सुंदरसा दिवस ऋषी कश्यपांच्या पुण्यभूमी काश्मीरमधील पहलगावमध्ये. भारताचं नंदनवन असणाऱ्या काश्मीरमध्ये पर्यटक आनंदाने सुट्ट्यांचा आस्वाद घेत होते. आपल्या आप्त स्वकीयांसोबत वेळ घालवत होते. नयनरम्य वातावरणाचा आनंद घेत होते. पण त्यांना माहीत नव्हतं की हा आनंद लवकरच शोकांतिकेत बदलणार आहे. पाकिस्तानातून आलेल्या आतंकवाद्यांनी तिथल्या निरपराध लोकांवर गोळ्या झाडल्या. त्यांना त्यांचा धर्म विचारून मारलं. आया बहिणींच्या कपाळावरचं सिंदूर पुसलं. आतंकवाद ही खरंच कुणाची वैयक्तिक समस्या असते का हो? नाही, ती एक सामाजिक समस्या आहे. अशा दुराचारी दुर्वृत्तींविरोधात समाजातील प्रत्येकानं एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. इतक्या निर्दयतेने त्या लोकांना मारलं की कुणाचंही रक्त त्वेषाने उसळेल. अहिंसा परमो धर्म. अहिंसेपेक्षा मोठं उत्तम असं कोणतंही तत्व नाही. पण अहिंसा ही तेव्हाच सफल होते जेव्हा ती शक्ती आणि सामर्थ्यातून जन्म घेते, भयामुळे नाही. नाहीतर अहिंसा सुद्धा भित्रेपणाच ठरतो. तेव्हाच भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये भारताच्या लष्कराकडून पाकिस्तानला तोडीस तोड उत्तर देण्यात आलं. त्यावेळी मोदीजी असंही म्हणाले की 22 एप्रिलच्या हल्ल्याच्या उत्तरादाखल 22 मिनिटात भारतीय लष्कराने 9 सगळ्यात मोठे आतंकवादी कॅम्प उद्ध्वस्त केले. हे न्यायाचं नवीन स्वरूप आहे. हे ऑपरेशन सिंदूर आहे. शेवटी इतकंच म्हणेन, ये नया भारत है, ये घर में घुसकर मारता है. भारत माता की जय. जय हिंद.